आयुष्यभराची असणारी माणसं जी आहेत ती माणसं जोडायला शिका. आयुष्यभर हा जोडणारी माणसं जी आहेत ती माणसं कमवायला शिका. तासभर माणसं एसटीत सुद्धा तुम्हाला भेटतात, बरोबर आहे की नाही? जीवनात संत गतीने जायचं असेल, बरोबर आहे की नाही? संत समजायचं असेल तर संत गतीने चालत चालत नाहीये, तर संत समजायचे असेल तर जलद गती लागते. कारण संत करण्याकरता, बरोबर आहे की नाही, जगामध्ये आपण जीवन जगतो कसं हे बरंच अवलंबून आहे. जगणं आणि वागणं यामध्ये बराचसा अंतराचा फरक आहे महाराज. आपलं जीवन जगणं चांगलं असावं प्रत्येकाला वाटतं, वाटतं की नाही? जगणं चांगलं असावं वाटतं, पण जगण्याबरोबर वागणं तेवढं चांगलं असावं. जर वागणं चांगलं असेल तरच जगणं चांगलं होतं गड्या. जोपर्यंत वागणं चांगलं होत नाही तोपर्यंत जगणं चांगलं होत नाही. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. महाराज सांगतात जन्माबरोबर जगण्याबरोबर शतदा प्रेम करावे, आहे की नाही? पण आयुष्यात जीवन जगत असताना कोणत्या गोष्टीची उणीव भासू नये याकरता या अध्यात्म आहे. कारण संतांचा स्पर्श झालेलं जीवन जे आहे ते जीवन आपण खऱ्या अर्थाने मातेच्या उदरापासून जन्माला आले, मातीत जाईपर्यंत जे जीवन आहे त्याला आयुष्य म्हटलं जातं. हा, ते आयुष्य जे आहे ते आयुष्य जगण्याचं आपल्या हातामध्ये आहे. जन्मही आपल्या हातामध्ये नाही आहे आणि मृत्यूही आपल्या हातामध्ये नाही आहे. कोणी म्हटेल मी जन्माला माझ्या बरोबर येईल, नाही नाही नाही, जन्म येणंही आपल्या हातामध्ये नाही आहे आणि मृत्यूला जाणं हेही आपल्या हातामध्ये नाही आहे. तसं जन्म जर आपल्या हातामध्ये असता तर प्रत्येकाने ठरवून घेतला असता, मी याच्या घरी जन्माला येईल, मी त्याच्या घरी जन्माला येईल, बरोबर आहे की नाही बाबा? जन्म जो आहे तो जन्म ठरवून घेता येत नाही आणि मृत्यू जो आहे तो मृत्यू हे ठरवून टाकता येत नाही आहे. मृत्यूची वेळ, मृत्यूचा अधिकारी, मृत्यूची जागा ठरलेली आहे. आपणाला फक्त तिथपर्यंत जायचंय गड्या. हा, आपण फक्त म्हणतो मी असतो ना तो वाचला असता, तो वाचणं न वाचणं त्याच्या हातामध्ये आहे, बरोबर आहे की नाही? मग स्वयंपाकवाली स्वयंपाक स्वयंपाकी तुमचं चालू द्या, फक्त बोलू नका. जास्त बोलला तर बेडूक होऊन येईल जन्मा, आणि मोठ्याने बोलला तर मग सोन्या बेडूक झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो. आवटे परिवारात असणारे प्रेम जे आहे ते प्रेम सानिध्य शोधून खऱ्या अर्थाने इथपर्यंत येण्याचा योग जो आहे तो योग जीवन जगत असताना सत्कर्माने वागावं, धर्माने वागावं, कर्माने वागावं, अन्यथा बोलण्याच्या भानगडीत पडू नये. मी नेहमी सांगत असतोय, बोलणं जे आहे ते बोलणं चांगलं असावं, अन्यथा न बोललेलं बरं. माऊली महाविष्णू ज्ञानोबरायांच्या परिभाषेत सांगायचं म्हटलं तर ज्ञानोबाराय याला दोन पुरावे देतात.
कारण प्रत्येक गोष्टीला लागतो पुरावा, प्रत्येक गोष्टीला लागतो पुरावा. असेल पुरावा तर पुरावा, नसेल पुरावा की महाराजाला खड्डा करून कुशाल म्हणता की राव पुरावा. मग महाराजाला पुरावा तर कीर्तन कोण्या करावा, आहे की नाही? माऊली महाराष्ट्र ज्ञानोबा याला दोन पुरावे देतात. एक ज्ञानेश्वरीतला पुरावा आहे आणि दुसरा हरिपाठातला पुरावा आहे. माऊली महाराष्ट्र ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतायत, साचाने मवाळ मी तुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. एक एक शब्द अमृत आहे, पण बोलताना मोजकं बोलावं. डोंगरे बाबा सांगतात, जिभेला झालेली जखम बरी होऊ शकते, पण जिभेनं केलेली जखम बरी होत नाही. म्हणजे एखाद्याला जिभेनं जखम करायच्या भानगडीत पडू नका गड्या, आहे की नाही? हा, जिभेला जखम करायच्या भानगडीत पडू नका. तीन गोष्टी प्रत्येकाला आहेत, तुम्ही लक्ष देऊ नका. तीन गोष्टी प्रत्येक वेळी आहे. प्रवास करायचा म्हटलं तरी तीन गोष्टी लागतात. कातोरी महाराज किती लागतात? प्रवास करताना म्हटलं तरी तीन गोष्टी लागतात. प्रवास करताना गाडी चांगली असावी, दोन रस्ता चांगला असावा, आणि तीन ड्रायव्हर फुल पिलेला असावा. आहे की नाही? पहिली गोष्ट रस्ता चांगला असावा, दुसरी गोष्ट गाडी चांगली असावी, आणि तिसरी गोष्ट ड्रायव्हर माळकरी असावा. योग्य ठिकाणापर्यंत सहज आपण जाऊ शकतोय, बरोबर आहे की नाही? दुसरी गोष्ट खाण्याकरताही तीन गोष्टी लागतात. खाण्याकरताही तीन गोष्टी लागतात. एक, गावरान गाईचं दूध असावं, गावरान गाईचं दूध असावं, त्याच्यासोबत बाजरीची भाकर असावी, आणि सोबत कोण म्हटलं मिरचीचा ठेचा असावा. खायचं बरं लोकांना कळतंय की नाही, मिरचीचा ठेचा असावा. हा, तसं स्वयंपाक करताना ही तीन गोष्टी असाव्या. महिला वर्ग, स्वयंपाक करताना तीन गोष्टी असाव्या. एक, मोबाईल, हेडफोन, चार्जर. चुकलं काय? स्वयंपाक करताना हे तीन गोष्टी असाव्या. एक, धान्य म्हणजे पीठ असावं, पिठाशिवाय स्वयंपाक होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट पाणी, पाण्याशिवाय स्वयंपाक होऊ शकत नाही. आणि तिसरी गोष्ट, कोण म्हटलं जाळ? कोणाला? मला. अग्नी, अग्नी. तिसरी गोष्ट अग्नी, बरोबर आहे की नाही? त्या अग्नीशिवाय आपण काही करू शकत. तिसरी गोष्ट अग्नी जी आहे ते अग्नी, म्हणून तीन गोष्टी असाव्या. तसं परमार्थ करण्याकरता ही तीन गोष्टी असाव्या. हा, परमार्थ करण्याकरताही तीन गोष्टी असाव्या. महाराज सांगतात, लावणे मृदंग श्रुती टाळ घोष.
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष,
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष,
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष,
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष.
सेऊ ब्रह्मरस आवडीने,
सेऊ ब्रह्मरस आवडीने,
मोडून वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडून वाटा सूक्ष्म दुस्तर,
मोडून वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडून वाटा सूक्ष्म दुस्तर.
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, सेऊ ब्रह्मरस आवडीने, सेऊ ब्रह्मरस आवडीने.
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, सेऊ ब्रह्मरस आवडीने, सेऊ ब्रह्मरस आवडीने.
परमार्थ करण्याकरता, संत करण्याकरता अगोदर माणूस कळायला पाहिजे गड्या, बरोबर आहे की नाही? हा, माणूस कळणं सर्वात महत्वाचं आहे. आपल्याला माणूसच कळत नाही, देव संत कधी कळणार, बरोबर आहे की नाही? पण सहज म्हटलं जातं, पुढारी जगतो थापावर, पुढारी जगतो थापावर, गारुडी जगतो सापावर, व्यापारी जगतो मापावर, साधू जगतो तपावर, पण सर्वसामान्याने जगावं भगवंताच्या नामावर. हा, भगवंताच्या नामावर जगावं. कारण गरीब जगतो पोटावर, द्या मायबाप पोटाला, गरीब जगतो पोटावर, श्रीमंत जगतो नोटावर, त्याला दुसरं काही देणं घेणं नसतंय, बरोबर आहे की नाही? श्रीमंत जगतो नोटावर, पण माझा एकमेव शेतकरी राजा जगतो पावसाच्या आशेवर. पावसाच्या आशेवर जगणारा शेतकरी जो आहे तो शेतकरी. पण वाक्य लक्षात घ्या, बाकी काही नाही लक्षात राहिलं तरी चालेल. जोपर्यंत एखादा रोग जात नाही तोपर्यंत डॉक्टरांचं ऐकावं, जोपर्यंत एखादा रोग जात नाही तोपर्यंत डॉक्टरांचं ऐकावं, एखादी केस पूर्णत्वाला जात नाही तोपर्यंत वकिलाचं ऐकावं, घराचं बांधकाम पूर्ण होत नाही तोपर्यंत इंजिनियरचं ऐकावं, कीर्तन पूर्ण होईपर्यंतच कीर्तनकाराचं.
ऐकावं. घराचं बांधकाम पूर्ण होत नाही तोपर्यंत इंजिनियरचं ऐकावं, रोग जात नाही तोपर्यंत डॉक्टरांचं ऐकावं, केस पूर्णत्वाला जात नाही तोपर्यंत वकिलाचं ऐकावं, कीर्तन पूर्ण होईपर्यंत कीर्तनकाराचं ऐकावं, पण जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत ज्ञानोबराय तुकोबरायांचं ऐकावं. वाजवल्या तर चांगल्या वाजवा गड्या, हा वाजवल्या तर चांगल्या वाजवा, सखाराम तुकाराम सखाराम तसं काही करू नका. वाजवल्या तर चांगल्या वाजवा. आपल्या लोकांना सवय कशी माहिती आहे का, एखादा बाहेरचा चांगला आणला, जो मोठा जास्त मागतो नोटा तो मोठा, मग त्याला नसताना गरज आपण टाळ्या वाजवल्या जातात, आहे की नाही? हा आपल्यातल्यांना मोठे आपण करत नाही ना, आपल्यातल्यांना मोठे करायचं चला शिका, बरोबर आहे की नाही? कारण जोपर्यंत फुलात सुगंध आहे तोपर्यंत त्याला किंमत आहे गड्या. फुलात सुगंध आहे तोपर्यंत त्याला किंमत आहे. एकदा फुलातला सुगंध निघून गेला की त्याची किंमत शून्य होते. जोपर्यंत शेंग आहे त्या शेंगातला दाणा आहे तोपर्यंत त्याला किंमत आहे. एकदा का दाणा निघून गेला की त्याची किंमत शून्य आहे. तसं यातला एकदा आत्मा निघून गेला याची किंमत शून्य आहे, बरोबर आहे की नाही? फुलातला सुगंध निघून गेला की त्याची जागा उकरड्यावरती असते. शेंगातला दाणा निघून गेला की त्याची जागा चुलीत असते. तसं यातला आत्मा निघून गेला की याची जागा लक्षेला ठाव स्मशानीचा, लक्षेला ठाव स्मशानीचा. झाला प्रेत रूप शरीराचा भाव, झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्षेला ठाव स्मशानीचा, लक्षेला ठाव स्मशानीचा, लक्षेला ठाव स्मशानीचा. याची जागाच मग स्मशानात असते, बरोबर आहे की नाही? म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणती? चालत राहिले की गाव आलं पाहिजे गड्या, चालत राहिले की गाव आलं पाहिजे, मग कोणतं येऊ द्या. का तर महाराज बरोबर आहे की नाही? चालत राहिले की गाव आलं पाहिजे, जेवण केले की ढेकर आले पाहिजे, औषध घेतले की रोग बरा झाला पाहिजे, लग्न केले की लेकर.
बरोबर आहे की नाही? चालत राहिले की गाव आलं पाहिजे गड्या. औषध घेतले की रोग बरा झाला पाहिजे गड्या. हा, जेवण केले की ढेकर आले पाहिजे, लग्न केले की लेकर झाले पाहिजे. तसं कीर्तन ऐकले की परिवर्तन झालं पाहिजे गड्या, परिवर्तन झालं पाहिजे. जोपर्यंत परिवर्तन होत नाही तोपर्यंत किती कीर्तन ऐकलं म्हणजे काय फरक पडणार आहे महाराज? महाराज मग ओरडून सांगतात की
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप.
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. महाराज सांगतात कीर्तनाचे मी नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायचित्ताचे, हे नामच नाही पापाचे ऐसे केले. जिथं पापच नष्ट होतं तिथं कीर्तन आहे. जिथे कीर्तनाची जागा तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा. जिथं कीर्तन असतं तिथं प्रत्यक्ष भगवंत येतो. म्हणून कीर्तनकार किती ओरडू ओरडू सांगतो आहे की नाही, पुढे सरा पुढे सरा पुढे सरा, पण लोक सरत नाही होय, आहे की नाही? अहो एवढंच माध्यम राहिलं सुधारण्याकरता, एवढंच माध्यम राहिलं गड्या, दुसरं माध्यम नाही. म्हणून म्हणताना सहज आणखी म्हटलं जातं, हा एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही आणि एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाही. चंद्रही चमकणार आहे आणि सूर्यही चमकणार आहे. चंद्र त्याच्या ताकदीने चमकणार आहे आणि सूर्य त्याच्या ताकदीने चमकणार आहे. वेळ प्रत्येकाची येते गड्या, वेळ प्रत्येकाची येते. आकाशातून पक्षी चालल्यानंतर एखादा कीटक मेला, तो कीटकाला घेऊन जातो, पण तोच पक्षी मेला की ते कीटक संपूर्ण घेऊन जातात. वेळ प्रत्येकाची येते, लक्षात राहू द्या. हा वेळ प्रत्येकाची येते. आता तुमच्याकडे आहे, कधी जाईल सांगता येत नाही. कोणा दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा. बरोबर आहे की नाही?
देह जाईल देह जाईल देह जाईल देह
जाईल देह जाईल, देह जाईल, देह जाईल, देह जाईल.
देह जाईल, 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 देह जाईल.
त्याची काळोबा खाईल, त्याची काळोबा खाईल, त्याची काळोबा खाईल, देह जाईल, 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 देह जाईल.
त्याची काळबा खाईल, त्याची काळबा खाईल, त्याची काळबा खाईल, देह जाईल, देह जाईल, देह जाईल, देह जाईल, देह जाईल, देह जाईल.
देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल. सावध होणं गरजेचं आहे गड्या. हा, मुळातच नरदेह त्यांनाच दिला जातो जे दुर्लभ आहेत, बरोबर आहे की नाही? ते भाग्यवान आहेत. त्यातली त्यात भारतासारख्या आहे का नाही देशामध्ये जन्म मिळणं खऱ्या अर्थाने भाग्य आहे. त्यातून त्यात महाराष्ट्रात संत भूमीमध्ये जन्म मिळणं हे त्याहून भाग्य आहे, बरोबर आहे की नाही? कारण सहज म्हटलं जातं, बरोबर आहे की नाही? महाराज एवढं सुंदर असणारा नरदेह जो आहे तो नरदेह परत परत मिळेल का? आता आपण सगळे एकमेकाकडे टोळू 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 पाहतो, परत पाहिल्याची गॅरंटी? आपले भाऊ आहेत, आपले बहिणी आहेत, आपले आई वडील आहेत, परत मिळतील याची गॅरंटी नाही महाराज. आताच जीवन सुंदर आहे, जगून घ्या गड्या. एकमेकांचे हेवे दावे जे आहेत, एकांतोकांचे मत्सर जे आहेत ते मत्सर काढून टाका, बरोबर आहे की नाही? काल गणपती बाप्पांचं विसर्जन केलं, फक्त गणपती बाप्पांचं विसर्जन करून चालत नाही. आपले असणारे द्वेष आहेत, आपला असणारा राग आहे, आपले असणारे काम आहेत, याचं विसर्जन केलं पाहिजे गड्या. जोपर्यंत त्याचं विसर्जन होत नाही तोपर्यंत आपलं जीवन जे आहे ते जीवन, बरोबर आहे की नाही, आपण मागच आहोत असं समजायचं गड्या. म्हणून महाराज सुंदर वृत्तांत सांगत असताना, सुंदर पुरावा सांगत असताना सांगतात, नरदेह दुर्लभ जाना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
दुर्लभ जाना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
त्यामध्ये दुःख यातना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
त्यामध्ये दुःख यातना वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव.
असलं वाजवताना हळू वाजवा. हा बरं, श्रावण संपला, एखादं वार आलं, फार अवघड असते दादा. हा परवा कीर्तनाला संध्याकाळचं कीर्तन, ते कीर्तनामध्ये असंच चालू म्हटलो आणि एक जण ठेका धरतच आलं. जसं अंगावर आलं तसं मी ही मिठी मारली, देवा करून मिठी घातली. जशी मिठी घातली ते अजून कानात सांगायला लागलं, महाराज हळू बिड्या मोडतील. फार अवघड असतंय की नाही. आपणाला संत देव फार अवघड आहे, माणूस कळत नाही. सर वृत्तांत सांगतोय. रेल्वे स्थानकाजवळ एक शेतकरी आला. मुंबईला निघालेला शेतकरी जो आहे तो शेतकरी रेल्वे स्थानकावरती येऊन बसलेला आहे, रेल्वेची वाट पाहतोय. त्या रेल्वेची वाट पाहता पाहता तेवढ्यामध्ये सुटातले बुटातले साहेब त्याच्याजवळ आले. शेतकऱ्याला रामराम केला. का हो मुंबईला निघाला वाटतं? हा म्हटला मुंबईला निघाला. बरं बरं बरं, तुम्ही अडाणी दिसता, मुंबई एवढी भरलेली आहे, तुम्हाला कसं कळणार? त्यावेळेस त्या शेतकऱ्याने सांगितलं, माझी दोन मुलं मुंबईला असतात, एक भाजीपाल्यांचा व्यवसाय करतोय आणि दुसरा रिक्षा चालवतोय. मुलांना सांगितल्याबरोबर मुलं मला घ्यायला येतात. बरं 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 बरं. इथपर्यंत वृत्तांत करता करता रेल्वे आली. रेल्वे आल्याबरोबर दोघंही चढल्या गेले, एकाच डब्यामध्ये बसले. मग का हो शेतकरी दादा, शेती वगैरे? हा म्हटले आहे. मग शेतीत वगैरे काय काय चर्चा करता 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 त्या साहेबांनी प्रश्न केला, शेतकरी दादा तुम्हाला पत्ते वगैरे खेळतात का हो पत्ते? शेतकरी म्हटला नाही हो, आमच्या बापाने असलं काही शिकवलं नाही. तो म्हटला राग येऊ देऊ नका हो, आपल्याला प्रवास बराचसा करायचा आहे म्हणून विचारतोय. बरं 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 बरं, जाऊ द्या. मग तुम्हाला पैज पैज खेळता येते का? म्हटले कसली पैज? मी एक प्रश्न करणार, त्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर ठीक, नाही दिलं तर पाचशे रुपये द्यायचे. असं म्हटल्याबरोबर तो शेतकरी म्हटला, साहेब मी गरीब शेतकरी आहे, प्रश्नाचं उत्तर जर चुकलं तर तुम्ही पाचशे द्याल, पण मी पन्नास देईल. काय म्हटले? तुम्ही पाचशे द्याल पण मी पन्नास देईल. साहेब म्हटले नाही तर याडाने दिसताय. बरेचसे प्रश्न विचारून पन्नासा पन्नासाने पन्नासा पन्नासाने बरेचसे पैसे गोळा करता येतील. साहेब तयार झाले. तयार झाल्याबरोबर शेतकरी म्हटला, मी पहिला प्रश्न करणार. शेतकऱ्याने प्रश्न केला, हा प्रश्नाचं उत्तर दिलं तर नानाकडून पाचशे रुपये घेऊन जा. नाना देणार ना? हा प्रश्नाचं उत्तर ठरवून घ्या गड्या मोबाईलवाले. अरे बिंड्या, प्रश्नाचं उत्तर दिलं की तुला पाचशे रुपये मिळणार. हा प्रश्न विचारला, सांगा म्हटले, वीस पायाचा, तीस हाताचा, चाळीस डोक्याचा प्राणी कोणता?
काय प्रश्न केला? वीस पायाचा, तीस हाताचा, चाळीस डोक्याचा प्राणी कोणता? जसा प्रश्न केला तसे साहेबाच्या डोक्यावरचे असे केसच उभे राहिले. साहेब म्हटलं का एवढं वाचलं पण वाचण्यात तर कुठं आलं नाही बाबा, आणि पाहण्यात सुद्धा नाही आलं. एक मिनिट झाला, दोन मिनिटं झाले, पाच मिनिटं झाले. शेतकरी म्हणायचा सांगा साहेब, सांगा साहेब. साहेबांनी आपलं पाचशेची नोट काढली, शेतकऱ्याच्या हातात ठेवली आणि शेतकऱ्याला सांगितलं नाही माहिती. शेतकऱ्याने पण पाचशेची नोट घेतली, आपल्या खालच्या खिशात घातली. आता प्रश्न संपला. आता नंबर कोणाचा? अरे झोपले का काय? आता नंबर साहेबांचा. आता शेतकऱ्याचा झाला, आता नंबर साहेबांचा. साहेबांनी विचार केला, ज्याने प्रश्न विचारला त्याला नक्की उत्तर माहिती असलं पाहिजे गड्या. आपणाला प्रश्नाचं उत्तर माहिती नाही, पण ज्याने विचारलं त्याला नक्की असलं पाहिजे. म्हणून त्याने तोच प्रश्न केला. सांगा म्हटले, वीस पायाचा, तीस हाताचा, चाळीस डोक्याचा प्राणी कोणता? सांगितल्याबरोबर शेतकऱ्याचा एक मिनिट गेला, दोन मिनिटं गेले. साहेब म्हणायचे सांगा सांगा. पाच मिनिटं झाले, सांगा. शेतकऱ्याने आपलं वरच्या खिशातली पन्नासची नोट काढली, शेतकऱ्याच्या हातात ठेवली आणि शेतकऱ्याला सांगितलं मला पण नाही माहिती. कळालं नाही यातून काय? नाही प्रश्नाचं उत्तर दिलं तरी किती गेले? साडेचारशे आहे की नाही? हा, नाही प्रश्नाचं उत्तर दिलं तर साडेचारशे गेले. पन्नास माघारी मिळाली की, आहे की नाही? साडेचारशे गेले. शेतकरी म्हटला विचारू का पुढचा प्रश्न? साहेब म्हटले अजिबात विचारू नका, कारण मुंबईपर्यंत असतो किती पैसे जातील सांगता येत नाही. आपल्याला माणूस कळत नाही, संत देव तर लांब राहिले महाराज, बरोबर आहे की नाही? हा, पण संतांच्याच पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये सहज विचार केला जातो. लक्ष देऊन ऐका गड्या. जपान जगाचं शास्त्रकार आहे, चीन जगाचं सैन्यघर आहे, अमेरिका जगाची तिजोरी आहे, फ्रान्स जगाचा फॅशन शो आहे, पाकिस्तान जगाची कुरगुडी आहे, तर भारत जगाचं देवघर आहे, देवघर आहे. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. हा, आणि चाय की शोभा प्याले से, चाय की शोभा प्याले से, बगीचे की शोभा माली से, दुल्हन की शोभा डोली से, झगड़े की शोभा झगड़े की शोभा गाली से, हा, भिकारी की शोभा जोली से, तसं कीर्तन की शोभा ताली से. कधीतरी टाळ्या वाजवत चला गाड्यामध्ये, आहे की नाही? कधीतरी टाळ्या वाजवत चला, म्हणजे तुम्ही जागे आहात का नाही हे कळलं जातं. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
एवढा सुंदर वृत्तांत जो आहे तो वृत्तांत जिच्या नावामध्ये कला आहे, ती कलावती आई जी आहे त्या आईंचा असणारा श्राद्ध जे आहे त्या श्राद्ध पितृचा असणारा अभंग, त्या अभंगाकरता घेतलेला अभंग ज्या प्रथम चरणामध्ये महाराज सांगतात आहे की नाही, हा शेवट तो भला. आता शेवटाने भला जायचं असेल, शेवटाकडे जायचं असेल, बरोबर आहे की नाही, तर प्रारंभापासून जावं लागतंय. एकदम शेवट येतो का? एकदम शेवट? बरं, ज्याचा प्रारंभ आहे त्याचा शेवट मात्र नक्की आहे. ज्याचा प्रारंभ आहे त्याचा शेवट नक्की आहे. जसं एसटीच्या प्रवासाकरता बसल्यानंतर तिकीट काढलं की उतरावं उतरावं लागतं. एखादा म्हटलं नाही नाही मी बसणार आहे, बसून चालत नाही, मास्तर म्हणतात उतरा आता, तुमचं ठिकाण आलं, उतरा आता. तसं जन्माला बसल्यानंतर एकदा उतरावं लागतं गड्या. हम्म माऊली माष्ण ज्ञानोबा खूप सुंदर सांगतात, देहाच्या गावा आलिया जन्म मृत्यू सोहळिया, नेन मनोनये धनंजया जिया परी. तैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेडिजे, ए देहांतराचे स्वीकारिजे चैतन्य नाते. एखादं जुनं वस्त्र झाल्यानंतर टाकून दिलं जातं, नवीन परिधान केलं जातं, बरोबर आहे की नाही? तसं एखादा मोबाईल तुमचा, बरोबर आहे की नाही, जुना झाला की तुम्ही काय करता, टाकून देतो, बरोबर आहे की नाही? हा, तुम्ही टाकून देता, त्यातलं सिम कार्ड टाकून देता का? मग नवीन मोबाईल मध्ये घालता, बरोबर आहे की नाही? तसंच आहे महाराज, हे शरीर गेलं की आत्मा दुसऱ्या शरीरात जातो. हा, बरोबर आहे की नाही? दुसऱ्या शरीरात जातो. तसं हे शरीर जे आहे त्या शरीराचा विचार केला, महाराज सांगतात ना, माशी पाक पाकडतात वैसरी, बरोबर आहे की नाही? कधी मरण येईल सांगता येत नाही. बशीत चहा ओतलेला आहे, बशीत कपातून बशीत बशातून आता घशातच जाणार आहे, तेवढ्यात हा गेला, बरोबर आहे की नाही? देहाचा भरोसा नाही गड्या. मग जीवन जगत असताना वाईटही जीवन जगता येतं आणि चांगलंही जीवन जगता येतं. पण वाईट जीवन जगण्यापेक्षा चांगलं जगून मरा की हो, बरोबर आहे की नाही? वाईट जगून मरण्यापेक्षा चांगलं जगून मेलेलं कधीही चांगलं, बरोबर आहे की नाही? मग इथं सांगत असताना महाराज शेवट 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 सांगत असताना अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, शेवट तो भला, शेवट तो भला, आ शेवट तो भला, शेवट तो भला.